तळोदा शहरात विजयादशमीनिमित्त शस्त्रपूजन. तळोदा हिंदू संस्कृतीनुसार विजयादशमीच्या दिवशी शस्त्रपूजन करण्याची परंपरा आहे. त्या परंपरेचा सन्मान राखत विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड तळोदा यांच्या वतीने विजयादशमीनिमित्त शस्त्रपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी प्रखंड अध्यक्ष डॉक्टर RD More यांनी विजयादशमीला शस्त्रपूजन करण्यामागील धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व विशद केले. तसेच डॉक्टर स्वप्नील वारणी यांनीही विजयादशमीचे महत्त्व उपस्थितांना सांगितले. कार्यक्रमात सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पारंपरिक पद्धतीने शस्त्रपूजन केले. तळोदा शहरातील अनेक नागरिकांनीही सहभाग नोंदवत या उपक्रमाचे कौतुक केले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रखंड मंत्री श्री दीपक नाना चौधरी, प्रखंड सहमंत्री श्री पवन सेलकर, जिल्हा सेवा विभाग प्रमुख ऋषिकेश बारगड, मठ मंदिर सहप्रमुख छोटूभाई प्रजापती, सत्संग प्रमुख श्री भूपेंद्र बारी, बजरंग दल जिल्हा संयोजक श्री अजय ठाकरे, श्री अनुराग सक्सेना आणि श्री मैखुभाई यांनी परिश्रम घेतले.
तळोदा बजरंग दल प्रखंड तळोदा त्या सर्व पदाधिकारी आणि उपस्थित आत्मीय कार्यकर्ता बंधूंनो, त्यानंतर तिसरी घटना महाभारतातली देखील दिली जाते, त्याचा दाखला दिला जातो. आजच्याच दिवशी पांडवांनी अज्ञातवासातनं मुक्तता झाल्यानंतर, अज्ञातवास हा त्यांच्या 11 वर्षाचा होता. साधारणतः 11 वर्षाच्या अज्ञातवास पूर्ण केल्यानंतर त्यांनी शमीच्या झाडाखाली, म्हणजे आपण सोन्याचं वृक्ष म्हणतो आपण त्याला, आपट्याचे वृक्ष, त्या झाडाखाली त्यांची शस्त्र लपवलेली होती. अज्ञातवासातनं बाहेर आल्यानंतर त्यांनी आजच्याच दिवशी त्या शमीच्या झाडातनं बाहेर येऊन आपली शस्त्र बाहेर काढली आणि त्यानंतर ती शस्त्र त्यांनी पुजली होती. म्हणूनच आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे त्या दिवसापासून एक परंपरा चालत आलेली आहे की आपण आजच्या दिवशी शस्त्रपूजन करत असतो. पूर्वीचे राजे देखील ज्यावेळेस राजेशाही होती, 4 महिने पावसाळ्याचे गेल्यानंतर युद्ध मोहिमेवर निघायचे, तर ते दसऱ्यानंतरच निघायचे. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन व्हायचं आणि सर्व राजे मग युद्धाच्या मोहिमेवर निघायचे. म्हणून आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपण हिंदू संस्कृतीमध्ये आजच्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे आणि त्यामुळे आपण विजयादशमी एक विजय पर्व म्हणून आपण साजरा करतो आणि आजच्या दिवसाला आपण अतिशय महत्त्व देतो. तर आज देखील आपण त्यानिमित्ताने या ठिकाणी शस्त्रपूजनाला आपण जमलो होतो आणि आपण या ठिकाणी शस्त्रपूजन केलेलं आहे आणि आपल्या लोकांनी देखील या ठिकाणी येऊन, अनेक लोकांनी बंधूंनी येऊन या ठिकाणी शस्त्रपूजन करावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.